नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. हा जो व्हिडिओ आहे तो आपण आत्ता जी काही येणाऱ्या जी काही पुढच्या महिन्यामध्ये जी काही एक्झाम होणार आहे, म्हणजेच कोणती G C C T B C G काही टायपिंगची एक्झाम होणार आहे, त्या एक्झामच्या मुलांसाठी आपण हा एक खास व्हिडिओ बनवतो आहे. म्हणजेच काय की आपला जो स्पीड पॅसेज आहे तो आपण फास्टली म्हणजे कसं त्याला फास्ट असं टाईप करू शकतो किंवा तो तुमचा दिलेल्या वेळेमध्ये म्हणजे सात मिनटामध्ये तुमचा स्पीड पॅसेज जो आहे तो कसा कव्हर होईल याच्यासाठी मी तुम्हाला काही नियम सांगणार आहेत. आणि ते जर नियम जर तुम्ही जर व्यवस्थित जर फॉलो जर केले तर नुसतंच G C C T B सीवालेच नाही तर आता काही दिवसामध्ये एम पी एस सीची सुद्धा एक्झाम येणार आहे, त्या मुलांसाठी सुद्धा हा फायद्याचा होऊन जाणार आहे. मुद्दा एवढाच आहे की तुम्हाला तुमचा जो टायपिंगचा जो स्पीड आहे तो कसा वाढवता येईल. या अगोदरही मी एक टायपिंगचा जो काही स्पीड आहे तो वाढवण्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी काहीतरी गोल्डन रूल्स सांगितलेले आहेत, पाच असे गोल्डन रूल्स आहेत. ते जर तुम्ही जर फॉलो जर केले तर तरीसुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होऊन जाईल. तो जर व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर प्लीज तुम्ही तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहून घ्या. ओके, तर मग आपण आता G C C T B सीबद्दल बोलूयात. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये G C C T B सीचा जो काही नवीन जी आर आलेला आहे, म्हणजे त्याचे काय झालेले आहे, मार्क्स बदललेले आहेत. म्हणजे अगोदर जो वीस मार्क्सचा जो काही पॅसेज होता तो आता किती मार्क्सचा असणार आहे, चाळीस मार्क्सचा पॅसेज असणार आहे. आणि त्याच्यासाठी पासिंग रेट जो आहे तो काय असणार आहे, सोळा. ओके, पहिले कसं होतं, जर वीस मार्क्सचा पॅसेज होता आणि वीसपैकी तुम्हाला जर दहा मार्क्स जर मिळाले तर तुम्ही पास होणार होते. ओके, जर ह्या नवीन हा जो नियम आहे जी सी सी टी बीचा, जी सी सी टी बी सीचा टायपिंगच्या बाबतीतचा, जर तुम्हाला तो नियम जर माहिती नसेल तर पुन्हा एकदा आपल्या चॅनेलवर तो व्हिडिओ आहे, काही दिवसापूर्वीच मी तो अपलोड केलेला आहे. तर तो व्हिडिओ जो आहे नवीन जी आरचा तो तुम्ही पाहून घ्या, म्हणजे एक्झामच्याबद्दल ज्या काही शंका आहेत त्या तुमच्या दूर होतील. ओके, हां, तर मग आता मी तुम्हाला तुमचा जो काही स्पीड पॅसेज आहे त्या स्पीड पॅसेजसाठी तुम्हाला काय काय तुमच्या ज्या काही चुका आहेत त्या टाळायच्या आहेत आणि त्या चुका टाळल्यानंतर तुमचा स्पीड कसा वाढणार आहे याची आपण पहिल्यांदा आपण माहिती करून घेऊया. ओके, आता याच्यामध्ये मी तुम्हाला लक्षात असू द्या, मी याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण पॅसेज वगैरे टाईप करून दाखवणार नाही आहे, कारण टाईप करत बसणार तर त्याचे सात मिनटं ते आणि पुन्हा जे मला काही सांगायचं आहे त्याच्यासाठी दोन तीन मिनिट जातील, म्हणजे तो दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ जाईल आणि मला हा एवढा लेंदी व्हिडिओ नाही बनवायचा आहे. तुम्हाला ठराविक शब्दामध्ये किंवा ठराविक वेळेमध्ये मला तुम्हाला जे सांगायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ओके, टाईप तर तुम्ही करताच आहात, फक्त ज्या काही मी सांगणार आहे त्या फक्त चुका तुम्ही करू नका, तर नक्कीच माझी गॅरंटी आहे की तुमचा स्पीड जो आहे तो वाढेल. फक्त जे मी सांगते ते तुम्ही व्यवस्थित फॉलो करा.
आता पहिल्यांदा जे आहे ते तुम्हाला ह्या स्क्रीनवर दिसत असेल. इथे जे आहे मी एका बाजूला स्पीड पॅसेज घेतलेला आहे आणि एका बाजूला मी नोटपॅड घेतलेला आहे. तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डही घेऊ शकता किंवा तुम्ही ज्या पॅसेजमध्ये टाईप करत असाल, म्हणजे सॉरी ज्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही टाईप करत असाल तो सॉफ्टवेअरही घेऊ शकता. पहिली चुकी पहिली चुकी म्हणजेच काय की आता बघा इथे हा एक पॅसेज आहे, म्हणजे हा एक पॅसेज दिलेला आहे. या पॅसेजमध्ये इथे एक तुम्हाला जो आहे तो टॅब दिसतोय, त्यानंतर इथे एक टॅब दिसतो, त्यानंतर इथे एक टॅब दिसतो. ओके, जेव्हा तुमची एक्झाम चालू होते, एक्झाम चालू झाल्यानंतर एक्झामचं स्वरूप कसं असतं, तर पहिल्यांदा जो आहे तो तुमचं काय असणार आहे एक्झाममध्ये, पहिल्यांदा ऑब्जेक्टिव्ह असतात जे पंचवीस ऑब्जेक्टिव्ह असतात. आता नवीन नियमानुसार ते दहा मार्क्सला तुम्हाला पासिंग आहे. ऑब्जेक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला पुढचा प्रश्न असतो ईमेल, ईमेल तुम्हाला टाईप करायचा असतो. त्याच्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न असतो लेटर, लेटरनंतर तुमचा पुढचा प्रश्न असतो स्टेटमेंट. ओके, एकदा तुम्ही स्टेटमेंट सबमिट केलं एकदा तुम्ही स्टेटमेंट सबमिट केलं की त्याच्यानंतर तुमचा लगेच पॅसेजचा जो आहे तो टायमर चालू होतो. Okay, countdown one two three four five असं थर्टी सेकंडचा जो काउंटडाऊन आहे तो तुमचा काय होतो, चालू होतो. हा जो काउंटडाऊन आहे तो तुम्हाला कशासाठी दिलेला असतो की जेणेकरून तुम्ही स्वतःला रिलॅक्स केलं पाहिजे, हे त्याच्यासाठी तुम्हाला तो काउंटडाऊन दिला असतं, बरोबर. आता मी तुम्हाला तो काउंटडाऊन स्टार्ट करण्याची पण अगोदर तुम्हाला म्हणजे हे सांगणार नाही, तर मी तुम्हाला काय सांगेल, जेव्हा तुमचं स्टेटमेंट पूर्णपणे झालेलं असतं, त्याचे सेटिंग वगैरे करायची असते, तर प्लीज तुम्ही सबमिट करायची घाई नका करू. तुम्ही काय करा, स्वतःला अगोदरच रिलॅक्स करून घ्या. काउंटडाऊनचे जर तुम्हाला ते थर्टी सेकंड मिळणारच आहेत, पण स्टेटमेंटमध्ये पण बराचसा वेळ असतो, पंधरा वीस मिनिटाचा वेळ असतो. त्या वेळामध्ये तुमचं स्टेटमेंट टाईप करून आणि त्याची सेटिंग करूनही होते आरामामध्ये. मग जो उरलेला वेळ आहे त्या वेळामध्ये तुम्ही तुम्हाला स्वतःला रिलॅक्स करता येईल. मग काय करा, बॉटल असणारच आहे तुमच्याजवळ, पाणी प्या. नॉर्मली मी पाहिलेलं आहे मुली वगैरे असं बोटं वगैरे मोडतात, तसं करा. स्वतःला रिलॅक्स करणं इम्पॉर्टंट आहे. हे मी काही म्हणजे तुम्हाला जरी वाटत असेल की काही सांगतात ते मॅडम, पण प्लीज तुम्ही फॉलो करून बघा, याने तुमची भीती कमी होण्यासाठी तुम्हाला उपयोग होईल. ओके, कारण महत्त्वाचा मुद्दा काय असतो, टायपिंगचा जेव्हा पॅसेज टाईप करायला तुम्ही सुरुवात होत करता ते तेव्हा ऑलरेडी तुमच्यावर ते बर्डन असतं की अरे माझं होईल की नाही, होईल की नाही, परीक्षेचा तो जो काही वेळ असतो, सगळं टेन्शनचं वातावरण असतं. तर मग त्यावेळेला तुम्ही स्वतःलाच, मी तुम्हाला कितीही जरी सांगितलं तरी ती जी सिच्युएशन आहे ती तुम्हाला फेस करायची, मी फक्त तुम्हाला गाईड करू शकते, या व्यतिरिक्त मी तुमची एक्झाम नाही देऊ शकत आहे. मग त्यावेळेला त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही स्वतःला शांत ठेवणं फार महत्त्वाचं आहे, तेव्हाच त्या गोष्टी पुढे जाऊन कुठेतरी कामी येतील. ओके, मग काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा स्टेटमेंट आपला कंप्लीट होतो, पाणी प्या, आजूबाजूला बघा कशी मुलं एक्झाम वगैरे देतात ते, त्यांची थोडीशी आनंद घ्या. म्हणजे तुम्ही थो-, थोडं स्वतःला काय करा, रिलॅक्स करा. सगळ्यांची गडबड असते, सगळ्यांच्या चेहऱ्यावर ते टेन्शन असतं, ते जर तुम्ही जर बघितलं तर थोडंसं कुठेतरी तुम्हाला असं वाटेल की अरे सगळेच टेन्शनमध्ये आहेत, उगाचच आपण टेन्शन घेतो. असं काहीतरी करून तुम्ही स्वतःला त्या दिलेल्या वेळामध्ये काय करायचं, स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवायचं, रिलॅक्स ठेवायचं. त्यानंतर मग असं वाटलं की आता हां, मी माझा पॅसेज टाईप करण्यासाठी प्रिपेअर आहे, रिलॅक्स आहे, मी आता माझ्या पॅसेजला सुरुवात करू शकतो किंवा करू शकते. मग काय करायचं आहे, स्टेटमेंटचा जो सबमिट बटन आहे त्या सबमिट बटनवर क्लिक करायचे. त्याच्यानंतर ते थर्टी सेकंड तुमचे चालू होणार, काउंटडाऊन चालू होईल. चालू झाल्यानंतर टायपिंगला काय करणार तुम्ही, सुरुवात करणार. तिथं तुम्हाला करावीच लागणार आहे, नो ऑप्शन, कारण तेव्हा तुमचा जो काही टायमर आहे तो सुद्धा तुमचा चालू होतो. टायपिंगला सुरुवात केल्यानंतर महत्त्वाची एक गोष्ट, जसा तो पॅसेज चालू होतो, मी पाहिलेलं आहे क्लासमध्ये सुद्धा, जसा तो टायमर संपतो आणि जसं त्या मुलांच्या समोर तो पॅसेज जसा तो येतो, मुलं धाड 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 त्याच्यावर टाईप करायला सुरुवात करतात. तसं काही आता त्यांना ती हा युद्ध जे आहे ते जिंकायचंच आहे, जिंकायचंच आहे तुम्हाला, पण ती जिंकण्याची पण एक कला पाहिजे, एक पद्धत हवी. म्हणजे कशी, टायपिंग जेव्हा तुम्ही सुरुवात करता तर जेव्हा जी सुरुवात असते ती हळूहळू करा, म्हणजे तुमचा जो स्लो टाईप आहे ते तुम्ही स्लो केलं पाहिजे. आणि जसं जसं तुम्ही रिलॅक्स होणार किंवा जसं जसं तुम्हाला असं कळेल की आता मी ग्रीप पकडू शकतो, तेव्हा तुम्ही तुमचा स्पीड जो आहे तो वाढवा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक साधं उदाहरण उदाहरण देईल की जेव्हा तुम्हाला रनिंग रेस वगैरे असं काय असतात ना, गेम्स वगैरे असतात, ते जर तुम्ही ते करता, ते धावता ते तुम्ही, तर धावत असताना आपण आपण सुरुवातीला फास्ट नाही धावत आहे. ओके, आपण काय करतो, पहिल्यांदा सुरुवातीला हळूहळू हळूहळू धावतोय आणि मग नंतर आपण त्याचा स्पीड जो आपला स्वतःचा स्पीड आहे तो आपण काय करतो, वाढवतो. नाहीतर प्रॉब्लेम काय होतो, सुरुवातीला जर तुम्ही जर खूप जोरात धावलात तर मग काय होणार, जेव्हा तुमचं टार्गेट तुम्हाला समोर दिसतंय, पण प्रॉब्लेम काय होईल, तुम्ही थकलेले असणार, तुम्ही दमलेले असणार, तुमची इच्छा असूनसुद्धा तुमचे पाय जे आहेत ते तुम्हाला तुमची साथ देणार नाही आणि तुम्हाला तुमचं जे लक्ष आहे त्या लक्षापर्यंत तुम्हाला पोचू देत नाही आहे. मग सेम तसंच आहे, ही सुद्धा एक गेमच आहे. मग ही स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला धाड धाड कीबोर्ड मिळाला म्हणून सुरुवात केली असं करू नका, प्लीज रिक्वेस्ट आहे माझी. तर सुरुवातीला काय करा, तुम्ही हळूहळू टाईप करा आणि मग त्याच्यानंतर हळूहळू तुमचा तो स्पीड आहे तो तुम्ही काय करा, कव्हर करा, म्हणजे फास्ट जो आहे तो तुम्ही टाईप करायला सुरुवात करा. दुसरी एक गोष्ट आहे, आता तुम्हाला पॅसेजमध्ये दोन सेटिंग्स असतात, ते कोणत्या, तर तुम्हाला टॅब द्यायचे असतात. हे बघा, इथे सुरुवातीला तुम्हाला टॅब द्यायचे असतात आणि पूर्ण पॅसेज कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला जस्टिफाय करायचं असतं. ओके, ह्या दोनच सेटिंग्स असतात ते. पण मी असं तुम्हाला सांगेल की कुठल्याही सेटिंगच्या भानगडीमध्ये सध्या तुम्ही पडायचं नाही आहे. जेव्हा तुमच्यासमोर तुमचा पॅसेज चालू होईल तर कुठल्याही प्रकारचा टॅब न देता सरसकट सुरुवात करायची आहे. लेफ्ट हँड साईडला जो आहे म्हणजे डाव्या हातापासून तुम्हाला काय करायचं, टाईप करायला सुरुवात करायची. टॅब सुरुवातीला द्यायचा नाही आहे, तो आपण नंतर देऊया. जेव्हा तुमचं सगळं पूर्ण टायपिंग होईल, टायपिंग झाल्यानंतर तुमच्याकडे काहीतरी एखाद दुसऱ्या सेकंदाचा टायमिंग उरेल, त्या टायमिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ते टॅब द्यायचे. जर थर्टीचा जर पॅरेग्राफ जर असेल म्हणजे तीसचा, तर तुम्हाला दोन पॅरेग्राफ येतात, म्हणजे दोन टॅब द्यायचे. जर फॉर्टीचा जर असेल तर तुम्हाला तीन पॅरेग्राफ येतात, तर तुम्हाला तीन द्यायचे, तीन टॅब तुम्हाला तिथे द्यायचे. आणि मला तरी असं वाटतंय की म्हणजे वाटतंय म्हणजे हे आहे की G C C T B सीचा जो काही म्हणजे एक्झाम डेमो आहे त्या एक्झाम डेमोमध्ये जस्टिफाय करायची गरजच लागत नाही आहे, ते ऑटोमॅटिक तुमचं काय होऊन जातं, जस्टिफाय होऊन जातं. ओके, आता दुसरी एक गोष्ट आहे. आता जसं इथे एक वाक्य आहे, मी तुम्हाला हे वाक्य टाईप करून दाखवते. मी काय करते, सुरुवातीला जो आहे तो म्हणजे आता इथे डायरेक्टली टाईप करायला सुरुवात करते. इथे the relationship, okay, हे मी तुम्हाला सांगण्याचं एकच कारण आहे, कारण बरीचशी मुलं जी आहेत ती हे टाईप करताना हा जो मी पुढचा जो काही नियम सांगणार आहे तो नियम ते फॉलो करत नाही आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचे जे मार्क्स जे आहेत ते त्यांचे काय होतात ते सुटतात ते किंवा त्यांना ते चुकीचे मार्क्स मिळतात ते. फॉर एक्झाम्पल कसं, आता मी ही जी लाईन आहे हे बघा इथे दिसते ना, the relationship between a child and his mother. Okay, आता बघा हा जो पॅसेज आहे ह्या पॅसेजमध्ये हा जो इज आहे इत इथे इथे कंप्लीट झाल्यानंतर हा जो इकडचा जो पुढचा जो सेंटेन्स आहे तो खाली आलेला आहे. ओके, मग आता पण मी जेव्हा टाईप करत होते तेव्हा हिज नंतरच मदर हा जो वर्ड आहे तो खाली आलेला आहे. ओके, मग तुम्हाला कायम लक्षात ठेवायचे की समजा आता तुमचं वाक्य समजा इथे पुढे गेलं, इजपासून पुढे हे समजा शी ट्राईज वगैरे ते सगळं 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 पुढे गेलं तुमचं आणि ते खालीच येत नाही आहे, तर तुम्ही घाबरून नाही जायचे प्लीज, आणि तुम्ही स्वतःहून एंटर करायचं नाही आहे, तो आपोआप व्रॅप होऊन खाली आला पाहिजे. व्रॅप म्हणजेच काय, तुम्हाला मी ते ऑप्शन दाखवते, हे दिसते ना वर्ड व्रॅप, हा ऑप्शन आहे. म्हणजेच काय की तो टेक्स्ट जो आहे तो ठराविक अंतरानंतर तो ऑटोमॅटिक खाली येईल, तुम्हाला एंटर करायचं नाही आहे. मग तुम्हाला एंटर कुठे करायचं आहे, जेव्हा तुमचा पॅसे पॅरेग्राफ संपतो, हा पॅसेज आहे पूर्ण आणि हा पॅरेग्राफ सॉरी पॅसेजचा हा पॅरेग्राफ इथे संपतो एक्सेट्राच्या तिथे, इथे फक्त तुम्हाला एंटर करायचं आहे. पुन्हा तुम्हाला इकडेही कुठे एंटर करायचं नाही, डायरेक्ट टाईप करत जायचं आहे. पुन्हा तुम्हाला एंटर कुठे करायचं आहे, लाईफच्या तिथे तुम्हाला एंटर करायचं आहे, इथे सुद्धा तुम्हाला कुठे एंटर करायचं नाही. हे मात्र कायम लक्षात असू द्या, नाहीतर याच्यामध्ये सुद्धा तुमचे मार्क्स जाऊ शकतात ते. ओके, त्याच्यानंतरचा तुमचा पुढचा नियम आहे बॅकस्पेस. हे मी सर्रास माझ्या व्हिडिओमध्ये सांगते. एम पी एस सीसाठी सुद्धा मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत आणि plus G C C T B सीसाठी सुद्धा मी काही व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी मुलांना सांगितलेलं आहे की प्लीज बॅकस्पेस वापरू नका. जर तुम्ही टाईप करत असताना जर तुम्हाला असं जाणवलं की अरे याच्यामध्ये चुका होतात ते माझ्या टाईप करताना, तर तुम्ही त्यावेळेला त्या चुका दुरुस्त करायच्या नाही आहेत. मग कधी दुरुस्त करायच्या आहेत? जेव्हा तुमचा पॅसेज कंप्लीट होईल, पूर्ण शब्द तुमचे टाईप करून होतील, त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या झालेल्या चुका काय करायचे, दुरुस्त करायचे. हे कशासाठी मी तुम्हाला सांगते, कारण जर तुम्ही बॅकस्पेस घेत राहिलात तर तुमचा जो वेळ आहे तो त्याच्यामध्ये फुकट निघ जातो आणि प्लस आपला स्पीडही कमी होतो त्या याच्यामध्ये. मग तुम्हाला हवा तेवढा पॅरेग्राफ टाईप करता येत नाही आहे आणि जर पॅसेजेस तुमचा जर टाईप जर नाही झाला तर मग तुम्ही नापासच होणार. कळलं? म्हणून प्लीज बॅकस्पेस घ्यायची सवय ठेवू नका. पहिले तर मी हेच सांगते की जे पण टाईप कर करणार तुम्ही ते करेक्ट करेक्ट टाईप करण्याची तुम्हाला काय करा, सवय ठेवा. ओके. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे, सतत त्या टायमरकडे लक्ष देऊ नका. म्हणजे एक्झाममध्ये जो काही वर टायमिंग चालू असतो, सात मिनिटाचा पॅसेज असतो, तर त्या सात मिनिटाच्याकडे तुम्ही सतत लक्ष ठेवू नका. तुम्ही काय करा, तुम्हाला जो पॅसेज टाईप करायचा आहे त्या पॅसेजवर फक्त लक्ष ठेवा. टायमिंगकडे जर तुम्ही लक्ष जर देतायत ना तर प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो लो होतो, अंग जड होतं, हात जड होतात ते, आणि जर हात जर जड झाले तर टाईप कसं करणार आहे ते कसं, म्हणजे असं तुम्ही त्याची एक जी आहे ती अशी तुम्ही हे लागून राहतं, टेन्शन लागून राहतं, अरे एक मिनिट राहिला, दोन मिनिट राहिले, असं तुम्ही सतत सतत जर त्याच्याकडे जर असं बघत राहणार तर शक्यच नाही आहे, तुम्ही टाईपच करू शकत नाही आहे. जसा तुमचा जो टायमर चालू झाला, टायमर झाल्यानंतर तुमचं फक्त एकाच गोष्टीकडे लक्ष पाहिजे, पॅसेजकडे. याच्या व्यतिरिक्त तुमचं कशाकडेही लक्ष ठेवू नका, कारण असाही जेव्हा तुमचा टायमिंग संपेल ती आपोआप अशी एक्झाम एंड होणार आहे, मग तुम्हाला सतत त्याच्याकडे बघायची गरज नाही आहे. ओके. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आहे, म्हणजे पुढचा नियम असं तुम्ही बोलू शकता, ज्या दिवशी तुमची परीक्षा असते की नाही, तर त्या दिवशी तुम्ही परीक्षेला तुम्ही तुमच्या एक्झामच्या अर्धा ते एक तास अगोदर जा, स्वतःला रिलॅक्स ठेवा, टेन्शनमधून स्वतःला बाहेर काढा. समजा उदाहरणार्थ तुमची गाडीच लेट झाली, तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जर उशिरा जर पोहोचलात तर ती गडबड होऊन जाते आणि मग त्याच्यामुळे भीतीपोटी किंवा तुमची घाई झाल्यापोटी असंही तुम्ही तिथे अर्ध तुमचं जे काही युद्ध आहे ते हरलेले असता. तर त्याच्यापेक्षा हे तुम्हाला बेस्ट आहे की तुम्ही परीक्षा हॉलमध्ये अगोदर जा, अगोदर गेल्यानंतर तिथे स्वतःला रिलॅक्स करा, इतरांशीही बोला. जो निगेटिव्ह बोलत असेल तर त्याच्याशी बोलूही नका तुम्ही, जो पॉझिटिव्ह बोलत असेल त्याच्याशीच बोला, पॅसेजबद्दल किंवा इतर नियमांबद्दल त्याच्याशी डिस्कस करा. आणि जर असं जर वाटलं की नाही मी शांत राहणं बेटर आहे तर शांत राहा.
कधी कधी दुसऱ्याचं ऐकूनसुद्धा त्याचा त्रास होऊन जातो, कारण आपलं मॉरल जे आहे ते डाऊन होऊ द्यायचं नाही. सहा महिन्याची तयारी असते ती, ती सहा महिन्याची तयारी तुमच्या ह्या नव्वद मिनिटामध्ये वाया जाऊ द्यायची नाही आहे. ओके. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही परीक्षा हॉलमध्ये आतमध्ये जेव्हा तुम्हाला तिथे बसवलं जातं तेव्हा तुमची चेअर वगैरे असेल ती तुम्ही ॲडजस्ट करून घ्या, तुम्ही बसण्याची जागा वगैरे असेल ती व्यवस्थित बघून घ्या, तुमचा कम्प्युटर, तुमचा कीबोर्ड वगैरे जो काही आहे त्याच्यावरून एकदा नजर वगैरे फिरवा, कसं आहे काय आहे, माऊस वगैरे व्यवस्थित चालतो की नाही, हे सगळ्या गोष्टीची पाहणी करायची. तिथे गेल्यानंतर इकडे तिकडे बघत नका बसू किंवा कोणाशी गप्पा मारत नका बसू, ह्या गोष्टी पहिल्यांदा पाहून घ्या. एकदा परीक्षा झाल्यानंतर आपल्याला गप्पाच तर मारायच्या आहेत, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुमच्यासाठी आणि तुम्हाला पास होण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. ओके. त्याच्यानंतर हे तर झालं परीक्षेसंदर्भात, पण जेव्हा तुम्ही क्लासमध्ये असता तेव्हा क्लासमध्ये असताना एकच कम्प्युटर घेऊन बसू नका. हे मी पुन्हा सांगेल, कारण मी हे मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं. एकच जागा जर तुम्ही फिक्स ठेवता ना तर तुमचा क्लासमध्ये स्पीड वाढतो, पण जेव्हा तुम्ही परीक्षा हॉलमध्ये जाता ना तेव्हा तुमची गडबड होऊन जाते. का? तर परीक्षेचं टेन्शन असतं, प्लस तिथं जे काही वातावरण असतं ते आपल्यासाठी खूप टेन्शनदायक असतं, सगळे जे चेहरे असतात ते अनोळखी असतात ते, आणि प्लस तो कीबोर्ड तिथला महत्त्वाचं म्हणजे तो कीबोर्ड जो आहे तो वेगळा असतो. मग काय करायचं, मान्य आहे मला तुमच्या क्लासमध्ये पण असे वेगवेगळे कीबोर्ड नसेल, पण जागा बदला. आज इथे बसलं तर उद्या दुसऱ्या कम्प्युटरवर बसा, परवा तिसऱ्या कम्प्युटरवर बसा. याने काय होतं, तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढतो. ओके. त्याच्यानंतर जर तुम्ही जेव्हा टायपिंगला जेव्हा सुरुवात करता, जेव्हा पॅसेजला सुरुवात करता तेव्हा तो एक पॅसेज जो आहे तुमचा, तो एक पॅसेज तुम्ही जास्तीत जास्त दोन ते तीनच दिवस करायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. का? तर एक ते दोन दिवसानंतर तो पॅसेज, त्या पॅसेजमधले शब्द तुमचे पाठांतर होतात ते, आणि ते जर तुमचे पाठांतर झाले तर तुमचा तो सात मिनिटामध्ये कशाला, तो तुमचा पाचच मिनिटामध्ये होऊन जाईल. बरोबर. मग काय करायचं, नवीन नवीन शब्द तुमच्या हाताखालून गेले पाहिजेत. कारण नॉर्मली काय होतं परीक्षेमध्ये छोटे छोटे शब्द नसतात ते, मोठे मोठे शब्द दिलेले असतात ते, आणि तेव्हा मग मोठे शब्द दिल्यानंतर आपली गडबड होऊन जाते. म्हणून जास्तीत जास्त तुमच्या हातामधून पॅसेजेस जाण्याची किंवा जास्तीत जास्त शब्द जाण्याची तुमच्याकडनं गरज आहे. म्हणून एक पॅसेज जास्तीत जास्त एक किंवा दोन दिवस, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्ही पॅसेज चेंज करायचे. मग कळेल की दोन दिवस माझा स्पीड कोणता होता आणि तिसऱ्या दिवशी माझा स्पीड कोणता होता. ओके. मला असं वाटतं की मी बऱ्यापैकी तुमचं जे काही आहे ते शंकांचं निरसन केलेलं आहे. जर अजून जर तुम्हाला जर याच्याबद्दल जर काही जर विचारायचं जर असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी त्यावर तुम्हाला नक्कीच एक वेगळा व्हिडिओ पुन्हा बनवून टाकेन. ओके. आणि जर हा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.